बघा, थोडं सगळ्यांनी संयम बाळगा. एकदम aggressive होण्याचं काही कारण नाहीये, बरोबर?
सर, दिवस संपले ना.
हे बघा, जरा शांतता राखा. मी सभागृह सोडून तुमच्यासाठी आलेलो आहे. मला जसं समजलं की असा असा प्रकार आपल्याकडनं घडलेला आहे. खाली खाली खाली. मीडियावाले आहेत का तुम्ही?
नाही नाही.
हा, मग खाली बसा ना, खाली बसा ना. रेकॉर्डिंग कशाला करा? हा. तर आता राज्यभर अशीच परिस्थिती आहे आणि या परिस्थितीमध्ये त्यांच्या भावना घेऊनच मी त्या ठिकाणी आणि माझ्याबरोबर अन्य आमदार लढतात. सकाळपासून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना भेटण्यासाठी मी सगळ्या आमदारांना जमवून ठेवलेलं आहे आणि त्यांची बैठक संपली की जाऊन त्यांना भेटायचं. आणि त्यांनी मला सांगितलं की सोमवार नंतर मी बैठक घेतो आपल्या विषयावर चर्चा करण्यासाठी. तर आम्ही प्रत्येकाला सगळे आमदार त्यांना जेव्हा जेव्हा भेटलो तेव्हा त्यांनी उभ्या उभ्यामध्ये हो म्हटलेलं आहे. मग त्या दिवशी आम्ही जेव्हा नागोरगे प्रकरण घडलं त्यावेळेला त्यांना मी समजावून सांगितलं, साहेब असं असं आहे आणि भविष्यात हे वाढणार आहे. त्याच्यापेक्षा शिक्षण मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण आणि आम्ही सर्व शिक्षक आमदार अशी बैठक आम्हाला तुमची पाहिजे. तर त्यांनी सांगितले की सोमवार नंतर तुम्हाला मी बैठक देतो असं त्यांनी प्रॉमिस केलं आहे. म्हणून सकाळपासून मी त्यांच्या मागेच होतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये 5-6 आमदारांना घेऊन त्यांना बोलायचं, भेटायचं की तुम्ही आम्हाला सोमवार नंतर बैठक देणार असं सांगितलं आहे. उद्या आणि परवा अजून 2 दिवस आपल्या हातामध्ये आहेत. उद्या जर ती बैठक लागली तर त्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील आणि समोरासमोर हा विषय त्या ठिकाणी चर्चा होईल. आणि त्या चर्चेमध्ये जो आपण निधी परावर्तित करण्याचा विषय जो म्हटलेला आहे त्याच्यावर काहीतरी का होऊ शकते याकरता माझा प्रयत्न सुरू आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा. आता पण सभागृहामध्ये जेव्हा आपलं समजलं त्यावेळेला मी माननीय एकनाथजी शिंदे साहेब तिथे बसले होते, त्यांना सांगितलं, त्यांना व्हिडिओ दाखवला, असं असं झालेलं आहे. शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब सुद्धा त्या ठिकाणी बसले होते, त्यांनाही सांगितलं. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं पहिल्यांदा तू आझाद मैदानावर जा आणि त्या लोकांना पहिल्यांदा शांत कर की असं काही करू नका, आम्ही ताबडतोब त्याच्यावरती बैठक घेण्यासाठी प्रयत्न करतो असं मला त्यांनी मगाशी सांगितलं. आणि पहिल्यांदा मी आपले जे बांधव तिथे गेले पोलीस स्टेशनला तिथे मी जाऊन आलेलो आहे. काही चिंता करण्याचे कारण नाही, त्यांना तिथं सोडण्यात येईल. मी त्या ठिकाणी जाऊन माननीय मुख्यमंत्री साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब, माझे शिक्षक बांधव आहेत, अनेक वर्षापासून उपाशी आहेत, त्यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही आणि स्वतः ते आपल्या न्याय आणि हक्कासाठी सगळे आझाद मैदान उपोषण करत आहेत. आणि मागच्या आठवड्यामध्ये 2-4 शिक्षक हार्ट अटॅकने एक्सपायर झाले. नागरगोजे नावाचा शिक्षक त्याने स्वतः फाशी घेतली आहे. मग अशा अवस्थेमध्ये आमचे शिक्षक हवालदिल झाले आणि त्यामध्ये महिला आहेत आमच्या, त्या महिलांना पण स्वतःचं सगळं कुटुंब पालन पोषण करायचं, मुलाबाळांचं शिक्षण आहे, सगळ्याच गोष्टी बघायच्या आहेत. म्हणून त्यांच्यावर कोणत्याच प्रकारचा गुन्हा दाखल करू नका अशी विनंती मी त्यांना केली. सगळी बाजू त्यांना समजावून सांगितली आहे. ते आपली फक्त साधी एमसी नोंदवून त्या ठिकाणी आपल्याला सोडणार आहे. फक्त माझ्या सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, आपल्या जीवावर काय बेतण्याचा कोणी प्रयत्न करू नका. ज्ञानेश्वर म्हात्रे सक्षम आहे, शेवटच्या क्षणापर्यंत मी गप्प बसणार नाही, तुम्हाला सांगतो. बरोबर? अधिवेशनात जरी 2 दिवस असले, एकटा काफी आहे. बरोबर? पदवीधर सगळ्या शिक्षक आमदार सगळ्यांसोबत घेतो की चला बाबा आपल्याला काम करायचं आहे. तुम्ही बघाल सकाळपासून तुम्ही सगळ्या आमदारांना कोणालाही विचारा, प्रत्येक जण आपापलं सांगेल की किती तळमळीने आपण काम करतोय. आता मला तिथे जाऊ द्या, सभागृह सुरू आहे, सभागृहामध्ये विषय मांडण्याची अनुमती मी दिली, पण सभापतींनी मला बोलू दिलं नाही. आलं का लक्षात? कारण हा सेन्सिटिव्ह विषय आहे, वेगळंच काहीतरी घडू शकतंय. पण अन्य आमदारांना तो विषय माहीत पडला, त्या कदाचित तो विषय त्या ठिकाणी मांडला जाईल, तर मला तिथे जाऊन बोलू द्या की कुठल्या परिस्थितीमध्ये आम्हाला उद्याच्या उद्या ही सभा पाहिजे आणि याच्यावर तोडगा निघाला पाहिजे. बरोबर? इथून अनुदान घेऊनच आपल्याला निघायचं आहे. हे तुम्हाला काय भडकवण्यासाठी बोलत नाही मी, उगाच काय बोलत नाही. तुम्ही इथं बसलात नाही बसलात तरी ज्ञानेश्वर म्हात्रे ही जबाबदारी तुम्ही कधीच विसरणार नाही. त्यामुळं आपण सगळ्यांनी कुठेही स्वतःला दुखापत करून घेण्याचा प्रयत्न करायचा नाही. मी त्या ठिकाणी जातो आणि पुन्हा आपला विषय जो सकाळपासून जरी कोणी आमदार असले नसले, येतील सगळे आमदार माझ्या बरोबर, पण नसले तरी पण ज्ञानेश्वर म्हात्रे आज शिंदे साहेबांनी, आपल्या शिंदे साहेबांची आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची वाट सोडणार नाही. बावनकुळे साहेबांना पण त्या दिवशी पटवून दिलंय, ते पण मला बोलले की मी स्वतः तुझ्या बरोबर येतो. म्हणजे कुठेतरी आपल्याला मध्यस्थी करणारी माणसं भेटले तर इथे मला वेळ घालवण्यापेक्षा तिथे जाऊन मला काम करू द्या. चिंता करू नका, आपल्या दोन भगिनी ज्या तिथे आहेत त्या सुखरूपपणे इथे येतील, चिंता करण्याचं कारण नाहीये. त्यांचे कपडे वगैरे मागवून घ्या आणि त्यानुसार त्यांना मग सगळ्यांना पाठवून द्या. ठीक आहे? आज आणि उद्या या 2 दिवसामध्ये मला जेवढे प्रयत्न करता येईल तेवढे मी करण्याचा प्रयत्न करेन, चिंता करण्याचं कारण नाही. मात्र सगळ्यांना माझी विनंती, आपण सगळ्यांनी संयम बाळगा. ओके, चला.